शेकडो फूट उंचावरून कोसळणारा सवतकडा धबधबा ठरतोय राज्यातल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय. RATNAGIRI जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील चुना कोळवण आणि मंद्रुळ गावच्या वेशीवर असलेल्या सवतकडा धबधब्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळतेय. शेकडो फूट उंचावरून कोसळत फेसाळणारा हा धबधबा राज्यातल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतोय. मुंबई गोवा महामार्गापासून जवळपास साधारणपणे चार किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. या ठिकाणी उतरण्याची वाट ही काहीशी अरुंद आणि खाच खळग्यांची असल्यामुळे या ठिकाणी चढताना आणि उतरताना काळजी घ्यावी लागते. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असल्यामुळे या ठिकाणची मजा काही औरच आहे. अद्भुत आणि अप्रतिम असा धबधबा असल्याची प्रतिक्रिया पर्यटकांनी दिली आहे.
आम्ही आज सर्वजण कोल्हापूरहून अ, इथं सवतकडा धबधब्याला व्हिजिट द्यायला आलो आहोत. खरोखर कोकणाचं सौंदर्य म्हणजे अप्रतिम आहे. महाराष्ट्र आपला विविधतेनं नटलेला आहेच, पण कोकण हा त्याचा खरोखर स्वर्ग आहे आणि ह्या स्वर्गाचं दर्शन घेण्यासाठी लांब लांबून इथं पर्यटक येतात. आम्ही पण दरवर्षी वेगवेगळ्या धबधब्यांना, वेगवेगळ्या अ, सृष्टी सौंदर्य पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, पण यावर्षीचा अनुभव खरंच वेगळा आहे. मग आमचं सगळ्यांना आव्हान आहे महाराष्ट्रीयांना की लांबचे अ, दुसऱ्यांच्या राज्यातले किंवा दुसऱ्या देशात जाऊन पर्यटन करण्यापेक्षा आपला राज्य, आपला देश, आपला महाराष्ट्र कसा आहे हे अनुभवण्यासाठी एकदा तुम्ही खरोखर कोकणात या, एकदा कोकणचा अनुभव घ्या. खूप सुंदर सृष्टी आणि खूप छान अ, अनुभव आहे. खरोखर सृष्टीवरचा स्वर्ग काय असतो तो इथे आल्यानंतर आपल्याला समजून जाईल. धन्यवाद.